हर्बल कंपनीचे औषध विक्री करणाऱ्या स्वयंभू डॉक्टरांकडून होत असलेली नागरिकांची आर्थिक लूट थांबवून संबंधितावर कारवाई करा. विष्णू कारमपुरी महाराज. मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने हर्बल कंपनीच्या औषध विक्रेत्याविरुद्ध जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सोलापूर शहर व जिल्ह्यात हर्बल या कंपनीच्या माध्यमातून कंपनीचे विक्रेते हे स्वयंभू डॉक्टर बनवून वजन कमी करण्याच्या नावाखाली आर्थिक लूट करत आहेत. अशा लोकांची चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करावी याबाबत निवेदन मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरे महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात सोलापूर शहरात व जिल्ह्यात हर्बल कंपनीचे औषध विक्री करणारे एजंट व किरकोळ विक्री करणारे लोक या हर्बल कंपनी औषधाने वजन कमी करण्यासाठी विनाआवश्यक खोटी माहिती देऊन आर्थिक लूट करत आहेत. सध्याच्या धकाधकीच्या युगात लोकांचे वजन वाढणे, वजन कमी होणे, हृदयविकार झटका येणे असे अनेक रोग मोठ्या प्रमाणात नागरिकांना होत आहेत. विशेष करून वजन वाढल्यामुळेच अनेक रोग होत आहेत असे नागरिकांना वाटते. याचाच अंदाज घेऊन हर्बल कंपनीचे एजंट व विक्रेते कोणतीही पदवी धारण केलेली नसताना स्वतःच डॉक्टर आहे असे भासवून लोकांना आरोग्याचे चुकीचे धडे देतात आणि ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आमच्याकडे मोठमोठे पोलीस अधिकारी, व्यापारी, सरकारी अधिकारी यांनी सुद्धा हे औषध घेतल्यामुळे त्यांचे वजन कमी झाले आहे असे सांगतात आणि अगोदर लठ्ठपणाचा फोटो आणि काही दिवसानंतर हे हर्बल औषध घेतल्यामुळे वजन कमी झाल्याचा सडपातळ फोटो दाखवून सोशल मीडियावर व्हायरल करतात व लोकांची फसवणूक करतात. त्याचबरोबर एका वजन काट्यात मशीनवर उभे करून त्यांच्या हातात एक मोबाईलप्रमाणे हँडल देतात व त्यावर ग्राहकास उभे राहण्यास सांगतात. त्याचबरोबर काही डिजिटल आकडे त्या मशीनवर येतात. त्या आकड्याच्या आधारे ग्राहकांना तुम्हाला शरीरासाठी आवश्यक असणारे विविध द्रव शरीरात कमी आहेत असे सांगून हे हर्बल औषध घेणे कसे गरजेचे आहे हे सांगून हर्बल कंपनीच्या किमतीपेक्षा दुप्पट तिप्पट पैसे घेऊन फसवणूक करत आहेत. तरी माननीयांनी या हर्बल कंपनीच्या औषधाची कुठलीही माहिती व अनुभव नसताना चालणारी लूट त्वरित थांबवावी. या हर्बल कंपनीचे विक्रेते व बनावट डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करावी असे नमूद करण्यात आले. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा अडकी, शिवानंद कट्टीमणी, रमेश जगले, पप्पू शेख, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, विठ्ठल कुराडकर, राधिका मेटा, सविता दासरी, राणी दासरी, पद्मा मॅकल, लक्ष्मी गुंटला, शोभा पोला यांच्यासह महिला कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज आपल्यासमोर येताना सोलापूर शहरामध्ये व अनेक जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर अनेक शहरामध्ये हर्बल कंपनीचे औषधं वजन कमी करण्यासाठी विकले जातात.
या विक्री करणाऱ्या एजंटाकडे किंवा विक्रेत्याकडे कुठल्या प्रकारचा परवाना नाही आहे, कुठल्या प्रकारचा सर्टिफिकेट नाही आहे किंवा आरोग्य खात्याचं लायसन नाही आहे, परंतु सर्वांना वजन कमी करा, वजन कमी करा, वजन कमी करा, महिन्यामध्ये वजन कमी करा अशा प्रकारच्या जाहिराती देऊन आणि फोटोमध्ये फोटो सेशनच्या माध्यमातून एकदम लठ्ठपणा दाखविणे, त्या त्या माणसाला परत बारीक एकदम स्लिम दाखविणे, म्हणजे एकदम कमी एकदम सडपातळ दाखविणे, अशा प्रकारचे फोटो दाखवून लोकांना फसवत आहे. या विक्रेत्याने कंपनीनं जाहीर केलं पाहिजे की याचं किंमत काय आहे, परंतु एका या विक्रेत्याच्यामध्ये बहुतेक महिला वर्ग आहेत. या महिला वर्गाने 7,000 रुपये महिन्याला घेतात. त्याचबरोबर काही ठिकाणी 3,000 घेतलं जातं, काही ठिकाणी 5,000 घेतलं जातं. यावरून या लोकांचा गरिबापासून पैसेवाल्यापर्यंत सगळ्यांना, सरकारी अधिकाऱ्यापासून, पोलिसापासून, कामगारांना, IAS ऑफिसरपासून, क्लास 1 ऑफिसरपासून सर्वसामान्य लोकांना, व्यापाऱ्यांना पैशाची लूट करत आहेत. आणि त्याने एका प्रकारचं यंत्रणा हातात घेऊन, वजन दाखवीचं यंत्र हातात घेऊन त्यामध्ये कुठले तर आकडे येतात, त्या आकड्याच्या माध्यमातून तुम्हाला हे कमी आहे, तुम्हाला टॅरिफ कमी आहे, तुम्हाला हे कमी आहे असं विना दाखवून आणि 7-8 दिवस झाल्यानंतर त्यांना म्हणतात तुमचं आता लेवलला या लागलं, आता बंद करू नका, पूर्ण वर्षभर तुम्ही खावा. वर्षभर नंतर असंच वाढवून वाढवून पैसे लुटण्याचा मार्ग या ठिकाणी अवलंबिलेला आहे. तरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की या बाबतीमध्ये जे विक्रेते आहेत ते अधिकृत आहेत का, त्यांना आरोग्याचं लायसन आहे का, किंवा कंपनीनं काय त्यांना लायसन दिलेलं आहे का, याचा तपास करून या लूटमार करणाऱ्या लोकांना, या लूटमार करणाऱ्या विक्रेत्यांना त्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही त्यांचं या बाबतीमध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.